गद्दारांनो तुम्ही गेलात आमच्यावर उपकार केलेत, अनेक वर्ष तरुणांनी तुमची जागा घेऊन लढायला तयार झाल्याचं Uddhav Thackeray नाशिकच्या सभेत जोरदार हल्लाबोल केलाय. झाडावरची जुनी सडलेली पानं झडलीच पाहिजेत, नवीन कोंब येऊन आता बघा कसे झाड बहरून आल्याचं Uddhav Thackeray म्हटलंय.
पण जे जे गद्दार म्हणून तिकडे गेलेले आहेत त्या गद्दारांना सांगतोय, अरे गद्दारांनो तुम्ही गेलात आमच्यावरती उपकार केले, कारण आता अनेक नवीन तरुण हे तुमची जागा घेऊन तयार झालेले आहेत लढाईला. आणि मी बऱ्याच वेळेला जे बोलतो की झाडावरची जुनी सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत, ती झडल्यानंतर पुन्हा नवीन कोंब उगवतात. तसं आज माझ्या शिवसेनेला ठिकठिकाणी कानाकोपऱ्यात नवीन कोंब उगवलेले आहेत. जुनी पानं सडून गेलेत, जी सडलेत ती झडून गेलेत, आणि झडलेली पानं ही जर का आम्ही पुन्हा चिकटवत बसलो तर मग ते झाड कधीच बहरणार नाही. हे बघा ना कसं बहरून आले. हे खरं शिवसेनेचं काम आहे. हे शिवसेना प्रमुखांची पुण्याई माझ्या मागे उभी आहे.
Zee 24 taas.